नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी बसले उपोषणाला. परभणी जिल्ह्यातील तीस गावातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग तात्काळ रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी शक्तीपीठ महामार्ग शेतकरी कृती समितीच्या वतीने मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलने करण्यात आले. शक्तीपीठ महा महामार्गामुळे बाधित शेत जमीन अनेक सिंचन कालवे, नद्या, विहीर, तलावाअंतर्गत कायमस्वरूपी बागायती असून जमीन सुपीक आहे. संबंधित जमीन महामार्गासाठी बाधित झाली तर हजारो कुटुंबाचा उदरनिर्वाह ऐरणीवर येईल. त्यामुळे हा महामार्ग तात्काळ रद्द करावा. त्याचबरोबर या महामार्गा महामार्गामध्ये बरेच शेतकरी भूमिहीन होऊन त्यांना स्थलांतरित व्हावे लागणार आहे. यासह इतर बाबीचा विचार करून जिल्ह्यातील तीस गावातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग तात्काळ रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी मंगळवारी शक्तीपीठ महामार्ग शेतकरी कृती समितीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंगळवारी धरणे आंदोलने करण्यात आले. या आंदोलनात गोविंद घाटोळ, विजय बेले, विठ्ठल गरुड, उर्मिला जोरवर, दयानंद यादव, सूर्यकांत पांगरकर, विठ्ठल कोल्हे, भगवान खंदारे, आनंद शिंदे यांच्यासह शक्तीपीठ महामार्ग आदी शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
महामार्ग रद्द करा. अरे कालवे तोडणारा महामार्ग रद्द करा. महाराष्ट्र राज्यातून जाणारा नागपूर गोवा जे शक्तीपीठ महामार्गाची अधिसूचना महाराष्ट्रातील भाजप सरकारनं काढलेली आहे, या अधिसूचनेला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी हे ठामपणानं विरोध करत आहेत. या सरकारनं काढलेली ही अधिसूचना म्हणजे शेतकऱ्याच्या मालमत्तेवर घातलेला दरोडा आहे आणि हा कदापि शेतकरी मराठवाड्यातला सहन करणार नाही. मराठवाड्यातली सिंचन व्यवस्था उद्ध्वस्त करणारा हा महामार्ग आहे. हा तात्काळ सरकारने रद्दबादल करावा, अधिसूचना रद्द करावी आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. जर हे या सरकारनं याच्या जमीन अधिग्रहणाबद्दल कोणतंही पाऊल उचललं तर शेतकरी त्याचा रस्त्यावरती उतरून प्रतिकार केल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा आज अठरा तारखेला कोल्हापूर पासून नागपूरपर्यंत सर्वत्र शेतकऱ्यांनी रस्त्यावरती येऊन आज याला विरोध नोंदवलेला आहे.
पूर्णा तालुक्यातील बाधित शेतकरी गोविंदराव घाटोळे आणि विषय सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जे शासनानं शक्तीपीठ नावाचं नो नोटिफिकेशन काढलेलं आहे, हे हे नोटिफिकेशन नसून हे शेतकऱ्यासाठी रचलेलं सरण आहे व या सरणावर आम्हाला श जाळण्याची जे सरकारची आज तयारी चाललेली आहे, पण आम्ही हा सरकारचा पूर्ण डाव हाणून पाडणार आहेत व यासाठी आम्ही पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्व शेतकरी आज एका जागी येऊन अठरा तारखेला आज सर्वच ठिकाणी धरणे आंदोलन शासनासाठी शासनाच्या ही गोष्ट निदर्शनास आणून देण्यासाठी आज करत आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.